नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Auto Gyaan Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण घेऊन आलेलो आहे Kia Seltosचं most value for money variant, जे की HTK optional. यामध्ये तुम्हाला तीन इंजिन ऑप्शन बघायला भेटतात. एक येतं 1.5 लिटरचं डिझेल इंजिन, जे की आज आपल्या इथे समोर बघायला भेटते. त्यानंतर एक 1.5 लिटर नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिन आहे आणि एक आपलं टर्बो पेट्रोलमधून पण भेटतं. तीन इंजिन ऑप्शनमध्ये आपल्याला. आणि जर नॅचरली ॲस्पिरेटेडमध्ये गेलं तर मॅन्युअल आणि IVT दोन ऑप्शन बघायला भेटतात आणि डिझेलमध्ये डिझेल ऑटोमॅटिक आणि मॅन्युअल असे दोन. प्रत्येक व्हेरियंटनुसार गाडी आणि कुठल्याही मॉडेलमध्ये तुम्हाला, म्हणजे HTE optional सोडून बाकी व्हेरियंटमध्ये हे जे मॉडेल येतं त्यामध्ये तुम्हाला मॅन्युअल पण बघायला भेटतं, ऑटोमॅटिक पण. जसं तुमची रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे ही गाडी लॉन्च करण्यात आलेली आहे. तिथं फ्रंट प्रोफाईलपासून आपण पाहूया. फ्रंट प्रोफाईलला जर आलं ना, तर आपल्याला इथे या मॉडेलमध्ये मॅट फिनिशची ब्लॅक प्लॅस्टिकची ग्रिल बघायला भेटते. त्यानंतर फ्रंटला असा कियाचा न्यू अपडेटेड लोगो बघायला भेटतो. इथे जर पाहिलं तर आपण हॅझर्ड लाईट ऑन करूया. हे जे गाडीमध्ये जवळ आल्यानंतर ऑटोमॅटिकली गाडीचे डोर हे होतात, फ्लश डोर ओपन होतात. HTK मॉडेलमध्ये आपल्याला इथे एक बेस मॉडेलपासून DRL बघायला भेटतात. त्यानंतर इथे जर पाहिलं तर तीन असे काही कॉर्नर लॅम्प वगैरे येतं, हेडलॅम्प येतं. त्यानंतर जे HTK ऑप्शनलमध्ये आहेत ना, तुम्हाला हे मॅन्युअल म्हणजे हॅलोजनमध्ये LED हे बघायला भेटतात, इंडिकेटर बघायला भेटतात. याच्या पुढे HTX मॉडेलमध्ये जर गेलं तर ओव्हरऑल जो सेटअप आहे आणि इंडिकेटर यामध्येच आपल्याला इनबिल्ट बघायला भेटतात. त्यानंतर इथे जर आलं तर फ्रंटमध्ये चार पार्किंग सेन्सर आपल्याला पाहायला भेटतात. त्यानंतर ड्युअल टोनमध्ये बंपर आहे. इथे जर पाहिलं तर सिल्वर फिनिशमध्ये, त्यानंतर ब्लॅक अशी काही हे. त्यानंतर साईड प्रोफाईलला जर आलं ना आपण, तर यामध्ये तुम्हाला पेट्रोल मॅन्युअल जर घेतलं तर पेट्रोल मॅन्युअलमध्ये 16 इंचचे आपल्याला टायर साईज बघायला भेटतात आणि व्हील जसे अलॉय दिसतात त्याप्रमाणे बघायला भेटतात. पण डिझेल किंवा आपण टर्बो पेट्रोल जर घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला 17 इंचचे अलॉय आणि त्यासोबतच टायर प्रोफाईल जर पाहिली तर 215 60 R17चे आपल्याला टायर बघायला भेटतात. त्यानंतर साईडला जे मिररवरती येतं, ऑटोमॅटिक ॲडजस्टेबल आणि फोल्डेबल मिरर आपल्याला पाहायला भेटतात. इथे जर आलं तर फ्लश डोर हँडल्स पाहायला भेटतात. हे जर पाहिलं आपण तर अशा प्रकारे जे नॉर्मली आपण लॉक जर केलं तर गाडी लॉक आहे आणि आपण जसं जवळ जाऊ गाडीचा तसं ऑटोमॅटिकली गाडीचे डोर अनलॉक होतात. त्याप्रमाणे इथे जर पाहिलं तर 47 लिटरची फ्युएल टँक कॅपॅसिटी आपल्याला देण्यात आलेली आहे. त्यानंतर रूफ रेल वगैरे आहे. गाडीचं जर मायलेज जर पाहिलं ना, तर आपल्याला या गाडीमध्ये एक पेट्रोलमध्ये जर पाहिलं तर पेट्रोलमध्ये आपल्याला 17 टू 18चं मायलेज कंपनी क्लेम करते आणि डिझेलमध्ये 20 पॉईंट समथिंग स्क्रीनवरती दाखवलंच असेल. त्यानंतर बॅक प्रोफाईल आपण चेक करूया.
इथे जर पाहिलं तर शार्क फिन अँटेना आहे, डिफॉगर आहे, वॉशर आहे, वायपर आहे. वायपर जर पाहिलं तर हिडन वायपर देण्यात आलेले आहे. त्यानंतर हाय माउंट स्टॉप लॅम्प. इथे जर पाहिलं तर 360 डिग्री कॅमेरा आपल्याला पाहायला भेटतो. कनेक्टिंग टेल लॅम्प आहे. जर पाहिलं तर क्लाविस, कारेन्स क्लाविस सारखंच आपल्याला इथे जर पाहिलं तर हे पाहायला भेटतो. LED light setup, rear light आहे. त्यानंतर कियाची बॅजिंग आहे. इथे जर पाहिलं तर सेल्टॉसची बॅजिंग आहे. त्यानंतर रिअर बंपर जर पाहिलं आपण तर ड्युअल टोनमध्ये बंपर पाहायला भेटतो. चार पार्किंग सेन्सर आहेत आपल्याला बॅकसाठी पण. त्यानंतर रिफ्लेक्टर वगैरे देण्यात आलेले आहेत. रिअर लाईट आहे. नंतर बूट जर पाहिला तर आपण होल्ड करून बूट पण ओपन करू शकतो. ऑटोमॅटिक टेल गेट आपल्याला इथे बघायला भेटत नाही, नॉर्मलच आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर पार्सल ट्रे या मॉडेलमध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर लाईट्स वगैरे पण इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. बूटचं जर पाहिलं तर आपल्याला जे जुनं मॉडेल होतं त्यामध्ये आपल्याला 433 लिटरचा बूट स्पेस बघायला भेटायचा, पण या मॉडेलमध्ये आपल्याला 448 लिटर समथिंग बूट स्पेस आहे. म्हणजे बूट स्पेस पण थोडं वाढवलं आहे. त्यानंतर मॅसिव्ह असं बूट स्पेस आहे. इथं जर पाहिलं तर आपल्याला स्टेपनी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बाकी मॉडेलसारखं स्टेपनी वगैरे म्हणजे बेस मॉडेलपासूनच प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. इथे 16 इंच आपल्याला स्टेपनी बघायला भेटते. त्यानंतर टूल किट वगैरे देण्यात आलेलं आहे. बाकी इथे जर पाहिलं तर नॉर्मल टेलगेट आपल्याला पाहायला भेटतं. त्यानंतर इकडच्या साईडला जर आलं तर सिल्वर पण फिनिश अशी देण्यात आलेली आहे. नंतर रिअर प्रोफाईल आपण चेक करूया. अशी काय आपल्याला की बघायला भेटते. त्यामध्ये आपण होल्ड करून गाडी ऑटोमॅटिकली स्टार्ट स्टॉप करू शकतो किंवा लॉक अनलॉकचे. आणि प्रीमियम की अशी देण्यात आलेली. इथे जर पाहिलं तर अनलॉक जर करण्यात आलं तर त्यावेळेस आपल्याला ग्रीन लाईट इथे ब्लिंक होताना दिसते. फ्लश डोर हँडल्स देण्यात आलेले आहेत बेस मॉडेलपासूनच. त्यानंतर हे जर पाहिलं, डोर ट्रिममध्ये इथे एक सनशेड वगैरे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. एक डोर हँडल जर सिल्वर फिनिशमध्ये एकदम अशी व्यवस्थित फिनिशमध्ये देण्यात आलेले आहे. त्यानंतर रिअर प्रोफाईल जर आली तर बॉटल होल्डर एक देण्यात आलेले आहे. चार स्पीकर, दोन ट्विटर असं साऊंड सिस्टीम या मॉडेलमध्ये आपल्याला पाहायला भेटतं, जे की भरपूर असं. आणि रिअर प्रोफाईल जर पाहिली ना आपण, हेडरूम आणि हे लेग रूम पण पाहायला भेटतो. आणि एक निवांत पोझिशन, म्हणजे तीन लोक आरामात बसू शकतात. इथे जर पाहिलं तर पॅनोरामिक सनरूफ या मॉडेलमध्ये तुम्हाला बघायला भेटतं. त्यानंतर इथे जर पाहिलं, इथे जवळ येऊन जर बघितलं तर लाईट LED मध्ये लाईट देण्यात आलेली आहे. त्यानंतर हुक वगैरे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे आणि बॅकला असं पॉकेट वगैरे देण्यात आले. आणि इथे जर पाहिलं तर दोन्ही रिअर सीटला चार्जिंग सी टाईपचे चार्जिंग देण्यात आलेले आहे. त्यानंतर हेडरेस्ट वगैरे पण तिन्ही ॲडजस्टेबल हेडरेस्ट आपल्याला रिअर सीटला बघायला भेटतात. बाकी नॉर्मल तर सगळ्या गोष्टी आहेत. इथे जर पाहिलं तर AC vent देण्यात आलेले आहेत आणि एक स्टोरेजसाठी नॉर्मल असं ऑप्शन देण्यात आलेले आहे.
इथे जर पाहिलं ना तर बेस मॉडेलपासून आपल्याला हायड्रोलिक स्टड्स बघायला भेटतात बोनट ओपनिंगसाठी, त्यामुळं बाकीची काही चिंताच नाही आहे. हे फक्त स्कॉर्पिओमध्ये बघायला भेटतं, बाकी या सेगमेंटच्या कोणत्याच गाडीमध्ये तुम्हाला बघायला भेटत नाही. नवीन लॉन्च झालेली डस्टरमध्ये पण हे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, हायड्रोलिक स्टड्स इथे देण्यात आलेले आहे. त्यानंतर हे 1.5 लिटरचं डिझेल इंजिन आहे. यामध्ये जर पॉवर फिगर जर बघितलं आपण तर 115 BHP आणि 250 न्यूटन मीटरचा टॉर्क देण्यात आलेला आहे. हे जर पेट्रोल मॅन्युअल जर बघितले आपण 1.5 लिटरचं नॅचरली ॲस्पिरेटेड इंजिन, तर त्यामध्ये तुम्हाला 115 BHP power आणि 144 न्यूटन मीटरचं टॉर्क देण्यात येतो. जर पेट्रोल मॅन्युअलची प्राइसिंग बघितली तर 14,19,000 एक शोरूम आहे आणि पुण्यात जर ऑन रोड जर गेलं तर एक 16 लाख 16.5 लाखाच्या 16,68,000च्या आसपास आपल्याला बघायला भेटते. आणि तेच जर डिझेल मॅन्युअलमध्ये गेलं तर 15,79,000 रुपये एक शोरूम आहे आणि ऑन रोड किंमत स्क्रीनवरती दाखवण्यात येईल. जर पाहिलं तर नॉर्मल आपल्याला 1.5 लिटरचं ऑटोमॅटिकमध्ये व्हेरियंट आहे. त्यानंतर आपण इंटेरियर चेक करूया गाडीचं. चला, काही की बघायला भेटते तुम्हाला कियाची, ज्यामध्ये तुम्हाला लॉक, अनलॉक आणि होल्डचं ऑप्शन देण्यात आलेले आहे, जे की तुम्ही डायरेक्टली ऑन करू शकता गाडी. इथे कियाचा लोगो ब्लिंक करतं तिथं. त्यानंतर इथे डोर ट्रिम जर बघितली तर बॉटल होल्डर देण्यात आलेली आहे, 1 लिटरची बॉटल आरामात येऊन जाईल. त्यानंतर इथे छोटासा स्पेस देण्यात आलेला आहे. इथे जर पाहिलं तर मिरर इलेक्ट्रॉनिकली ॲडजस्टेबल आणि फोल्डेबल देण्यात आलेले आहेत आणि कीद्वारे पण तुम्ही फोल्ड करू शकता. त्यानंतर लॉक, अनलॉक आणि वन टच डाऊन आणि अप आपलं ड्रायव्हर विंडो देण्यात आलेली आहे. बाकी नॉर्मल विंडो बघायला भेटतात, विंडो लॉक. त्यानंतर इथे जर पाहिलं तर व्हेंटिलेटेड सीटसाठी 3 मोड देण्यात आलेली आहे, जशा लेवलमध्ये तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे. इथे जर पाहिलं तर स्पीकरसाठी थोडासा ऑप्शन. आणि या मॉडेलमध्ये तुम्हाला पेट्रोल मॅन्युअल जर घेतलं तर हाईट ॲडजस्टेबल आणि सीट मागे पुढे जर करायचं असेल तर तुम्ही मॅन्युअल करू शकता. आणि डिझेल मॅन्युअल जर घेतलं किंवा डिझेलमध्ये जो कोणताही व्हेरियंट जर घेतला तर तुम्हाला ही सीट ॲडजस्टिंग इलेक्ट्रॉनिकली तुम्ही करू शकता या मॉडेलमध्ये. जर पाहिलं आपण तर डी कट असा स्टेअरिंग व्हील देण्यात आलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला क्रूज कंट्रोल, बाकी इथे मीडिया कंट्रोल इकडे देण्यात आलेलं आहे आणि इन्स्ट्रुमेंट क्लस्टरसाठी ऑपरेट करण्यासाठी इथे देण्यात आलेले आहे. मॅन्युअल मॉडेल नाही, आपलं ऑटोमॅटिक मॉडेल आहे, त्यामुळे आपल्याला पेडल शिफ्टर वगैरे पण प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. इथे जर पाहिलं तर इंजिन स्टार्ट स्टॉपचं फंक्शन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर ऑटो होल्ड, इथे जर पाहिलं तर कॅमेऱ्याचे बटन देण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर इथे वायरलेस चार्जर प्रोव्हाइड करण्यात आले. इथे जर पाहिलं तर तीन तीन आपल्याला टाईप सीचे पोर्ट देण्यात आलेले आहेत, 2 फास्ट चार्जिंगसाठी आणि एक USB type कनेक्टसाठी. इथे जर पाहिलं तर 10.2 इंचचा आपल्याला डिस्प्ले बघायला भेटतो, दोन्ही कनेक्टेड डिस्प्ले. इथे सेंट्रल कन्सोल आपल्याला इथे काही भेटत नाही. याच्या पुढच्या मॉडेलमध्ये आपल्याला फुल्ली कनेक्टेड डिस्प्ले बघायला भेटतो, त्यामध्ये 12.3 इंची टच स्क्रीन डिस्प्ले आपल्याला पाहायला भेटते आणि AC controls पण आपल्याला इथे बघायला भेटते. या मॉडेलमध्ये तुम्हाला मॅन्युअल AC बघायला भेटतो. इथे जर पाहिलं तर व्हॉल्यूमचे बटन्स वगैरे प्रोव्हाइड करण्यात आलेले. हा सेटअप आपल्याला ऑटोमॅटिकच वाटतोय पण मॅन्युअल आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर वायपरचे कंट्रोल देण्यात आलेले आहेत आणि इथे जर ऑटोमॅटिक हेडलॅम्पचे कंट्रोल, बाकी 4 स्पीकर, 2 ट्विटर आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत.
इथे जर पाहिलं बाकी इथे आपल्याला दोन बॉटल होल्डर देण्यात आलेले आहे. त्यानंतर हे बंद पण आपण करू शकतो. बाकी इथे जर पाहिलं तर नॉर्मल आपल्याला स्टोरेज प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला एक पॉवर आउटलेट पण दिले, 12 व्होल्टचं 180 वॅटचं पॉवर आउटलेट आपल्याला बघायला भेटतं. त्यानंतर इथे आपल्याला ट्विटर बघायला भेटतात. त्यानंतर AC controls वगैरे इथे देण्यात आलेले आहे. IRVM आपल्याला मॅन्युअली ॲडजस्टेबल बघायला भेटतो. इथे जर पाहिलं तर सनग्लास होल्डर देण्यात आलेले आहे. त्यानंतर LED लाईटचं सेटअप आहे. नंतर इथे जर पाहिलं तर आपल्याला पॅनोरमिक सनरूफ बघायला भेटती. या सेगमेंटमध्ये म्हणजे सियारापेक्षा छोटी आहे पण मॅसिव्ह अशी पॅनोरमिक सनरूफ आपण बघू शकतो. बाकी आपलं हेड नेकरेस्ट जर बघितलं आपल्याला तर एकदम असा एक हाय एंड बजेटमध्ये कार्समध्येच पाहायला भेटायचे ते की कियाने आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहेत आत्ता या मॉडेलमध्ये. त्यानंतर मागे जर पाहिलं ना तर प्लास्टिकचं असं काही देण्यात आलेलं आहे जे की पहिले आपल्याला येत नव्हतं नॉर्मली. आणि व्हेंटिलेटेड सीट या मॉडेलमध्ये तुम्हाला बघायला भेटतात. बाकी रिअर प्रोफाईल जर चेक केली तर आपल्याला आयसोफिक्स स्टाईल सीट वगैरे माउंट वगैरे बाकी प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर बघितलं ना आपण तर या आपल्याला RPM metre आणि स्पीडोमीटर, RPM metre इकडे देण्यात आलेले आहे. त्यानंतर बॅटरी पर्सेंटेज वगैरे शो करतं, रिफ्युलिंग आणि मायलेज वगैरे. त्यानंतर स्क्रीनमध्ये आपल्याला अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले पाहायला भेटतं. जर पाहिलं तर फोन प्रोजेक्शनमध्ये जाऊन आपण ते कनेक्ट करू शकतो. त्यानंतर हे जे आपल्याला येलोमध्ये दिसते ना ते आपण इथे जर पाहिलं तर ड्राईव्ह मोड येतं. त्या ड्राईव्ह मोडनुसार सेट केल्यानंतर आपण ते चेंज करू शकतो. इथे आपण ड्राईव्ह मोड आपला इको, नॉर्मल आणि स्पोर्ट, आणि त्यानंतर ट्रॅक्शन मोड पण आपल्याला पाहायला भेटतं. स्नो, मड, सँड असे काही आपल्याला या गाडीमध्ये फीचर्स बघायला भेटतात जे की नॉर्मली या प्राईस सेगमेंटमध्ये भेटत नाही जास्त करून. आणि सिएरापेक्षा आपल्याला थोडंसं प्राइसिंग पण कमी देण्यात आलेली आहे. गाडीमध्ये जर पाहिलं ना तर एक आरामदायी पोझिशन जर म्हणता येईल आणि कम्फर्टेबल एकदम. आणि सेफ्टी फीचर मेन म्हणजे किया सायरोसचे जे प्लॅटफॉर्म आहे त्यावरतीच बेस ही Seltos आपण बिल्ड करण्यात आलेली, त्यामुळे सेफ्टीचं पण चिंता नाही आहे. जी पहिली Seltos होती त्यामध्ये तुम्हाला थोडीशी सेफ्टी बघायला नव्हती भेटत. आणि सेफ्टी फीचर जर बघितले आपण 6 एअरबॅग आपल्याला स्टँडर्ड बघायला भेटतात. आणि या मॉडेलमध्ये खास करून जर पाहिलं तर hill descent control, traction control आणि बाकी ऑटो होल्ड वगैरे असे काही फीचर्स बघायला भेटतात. ESP, ABD वगैरे सगळे काही फीचर्स देण्यात आलेले आहेत, त्यामुळे सेफ्टीची पण चिंता नाही. आणि बाकी एक बोल्ड अशी गाडी एक जर पाहिलं तर एक आणि आयसोलेशन जे आहे ना ते पण एकदम बेस्ट करण्यात आलेले आहे, म्हणजे बाहेरचा आवाज कमीत कमी आपल्याला आतमध्ये बघायला भेटतो. मित्रांनो, HTK optional व्हेरियंटचा आपण पूर्ण वॉक अराउंड रिव्ह्यू आणि त्याबद्दल तुम्हाला माहिती देण्यात आलेली आहे. एक फ्रेमलेस वायपर राहिले पण ते पण यामध्ये सांगतोय मी. आणि व्हिडिओ जर आवडला ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या Auto Gyaan Marathi या चॅनलला आहे ना सबस्क्राईब करायचं कधीच विसरू नका, कारण असेच आपण डेली कंटेंट अपडेट करतोय आणि एक आपला कंटेंटचा पण एक एडिटिंग वगैरे पण अपडेट करून चांगल्या प्रकारचं कंटेंट मराठी मध्ये प्रोव्हाइड करण्याचं काम आपण करणार आहे इथून पुढे. तर असंच एक सपोर्ट राहू द्या आणि आपल्या Auto Gyaan Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.